हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्याकडेही अंडी असतील तर ही भन्नाट चवीची रेसिपी आजच करून पहा. आपण कोणत्याही प्रकारची भाजी करणार नाही आहोत ना कोणत्या प्रकारचा स्टार्टर करणार आहे. ही रेसिपी कदाचित या पद्धतीने तुम्ही कधीच केली नसेल. अतिशय रुचकर, चविष्ट, पोटभरीची आणि झटपट होणारी रेसिपी आहे. तर पहा, या रेसिपीसाठी आपल्याला ज्या आत्ता मी साईजचा कांदा दाखवला आहे ना त्या साईजचे तीन कांदे लागणार आहेत. हा कांदा मी मुद्दाम कट करायचा ठेवलेला म्हणजे तुम्हाला साईज कळेल. तर पहा, मीडियम साईजचे कांदे आहेत, छान उभे पातळ कट करून घ्यायचेत आपल्याला आणि इथे मी तीन कांद्यांचा वापर केलेला आहे. त्याचबरोबर तेवढ्याच आकाराचा एक टोमॅटोसुद्धा मी इथे असा थोड्या मोठ्या फोडींमध्ये कट करून घेतलेला आहे. आता इथे अंडी घ्यायची आहेत. मी इथे सहा अंडी घेतलेली आहेत. मी ही रेसिपी तीन जणांसाठी करते आहे, तर मी इथे सहा अंड्यांचा वापर केला आहे. तुम्हाला अंडी किती हवी आहेत आणि किती क्वांटिटीत करायचे त्यानुसार प्रमाण ठरवायचे. तर पहा, तुम्ही जितक्या जणांसाठी करताय ना त्यानुसार तुम्ही अंड्यांचं प्रमाण कमी जास्त करू शकता. इथे ही अंडी मी थोडंसं मीठ टाकून पाण्यामध्ये छान अशी उकळून घेतलेली आहेत. व्यवस्थित अशी पहा सोलली जातात ते. तर इथे मी ही सगळी अंडी अशाच पद्धतीने सोलून घेणार आहे. मी पुन्हा एकदा सांगते, आपण भाजी करणार नाही आहोत ना कोणत्या प्रकारचा स्टार्टर करणार आहोत. तुम्ही ही रेसिपी पाहुणे आल्यावर सुद्धा करू शकता किंवा मग आदल्यामधल्या वेळेत भुकेसाठी करू शकता, लंचसाठी, डिनरसाठी सुद्धा करू शकता. तर पहा, इथे मी सगळी अंडी अशाच पद्धतीने सोलून घेतलेली आहेत. आता आपण ही कट करून घेऊया. इथे मी एका अंड्याचे आठ भाग करणार आहे, पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार अंडी इथे कट करू शकता. दोन भागांमध्ये डिवाईड केले तरी चालतील किंवा जसा आपण कांदा कट केला आहे ना उभा, त्या पद्धतीने थोडी जाड अशी उभी अंडी कट करून घेतली तरीसुद्धा चालणार आहे. अगदी तुम्हाला आवडतील ना त्या आकारामध्ये इथे तुम्हाला अंडी कट करून घ्यायची आहेत. तर इथे मी थोडी या पद्धतीने कट करून घेते. बिल कट करायची गरज नाही आहे, कारण नंतर ना बिल थोडंसं मॅश होतं, त्यामुळे बिल तुम्ही कट केलं नाही केलं तरीसुद्धा चालणार आहे. तर पहा, इथे मी हे बिल अशा पद्धतीने काढून घेते आणि हे अंडा आपल्याला कट करून घ्यायचे. अगदी सहज अशी ही कट होतात. तुम्हाला हवा त्या आकारात कट करा, गरजेचं नाही आहे की तुम्ही याच आकारामध्ये कट केली पाहिजे. तर चला, अशाच पद्धतीने इथे मी आता ही सगळी अंडी कट करून घेणार आहे. पहा, तुम्ही अशा पद्धतीने एकाच वेळी संपूर्ण अंडसुद्धा कट करू शकता हातामध्ये धरून. तर इथे मी सगळी अंडी कट करून घेतलेली आहेत. आता आपण ही थोडा वेळ साईडला ठेवूया आणि एक छोटंसं वाटण काढूया. तर त्यासाठी काय करायचं, इथे भरपूर असा लसूण घ्यायचा आहे.
त्यानंतरनं आल्याचा तुकडा घेतलेला आहे मी इथे, एक इंच आलं असेल. हे आलंसुद्धा आपल्याला अशा पद्धतीने कट करून घ्यायचं आहे. थोडं पातळ पातळ कट करायचं म्हणजे मिक्सरमध्ये लवकर फिरलं जाईन, ते बारीक होईल. आता तुम्हाला हवं असेल तर तुम्ही एखादी हिरवी मिरचीसुद्धा यामध्ये घालू शकता, पण मी फक्त अद्रक आणि लसूण वाटून घेते. अद्रक लसणाची पेस्ट वापरलीत रेडीमेड तरी चालेल, पण जो फ्रेश अद्रक लसूण आपण वापरतो ना त्याला काहीतरी वेगळी चव असते, खूप छान असा त्याचा सुगंध येतो. त्यामुळे शक्यतो अशी ताजी पेस्ट करून मगच घालायची. पहा, थोडी अशी क्रश ठेवलेली आहे मी, पाणी न घालताच आपण ही पेस्ट तयार करून घेतलेली आहे. आता एक कढई ठेवायची आहे. कढईमध्ये गरजेनुसार तेल घालायचे. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता नक्कीच. इथे मी आत्ता जितकं गरजेचं आहे ना तितकंच तेल घालून घेणार आहे. तर पहा, जवळपास तीन पळ्या इतपत मी इथे तेल घालून घेतलेलं आहे. त्यानंतरनं आपल्याला यामध्ये काही खडे मसाले घालायचे, जे घरामध्ये अवेलेबल असतील ते सगळ्या प्रकारचे खडे मसाले तुम्ही इथे घालू शकता. फक्त खूप जास्त घालू नका, नाहीतर मग आपण जो पदार्थ करतोय ना तो थोडा झणझणीत होईल. आता यामध्ये मी लगेचच उभा कट केलेला कांदा घालून घेतलेला आहे. हा कांदा आपल्याला मीडियम टू हाय फ्लेमवरती छान असा परतवून घ्यायचा आहे. छान ट्रान्सपरंट होईपर्यंत कांदा आपल्याला परतायचा आहे. आपण भाजी करत नाही आहोत ना कोणत्या प्रकारचा स्टार्टर करत आहोत ना कालवण करत आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आपण भजीसुद्धा करणार नाही आहोत. तर पहा, इथे अशा पद्धतीने मी हा कांदा छान असा फ्राय करून घेणार आहे. छान मोकळा करून घ्यायचा आहे. आपण कांदा चिरताना जे पुढचं टोक काढतो ना त्यामुळे कांदा लवकर असा मोकळा होतो. पहा, मस्त असा कांदा आपला तळून झालेला आहे, पाहू शकता तुम्ही. छान रंग आलेला आहे त्याला, छान ट्रान्सपरंटसुद्धा झालेला आहे. आता आपण यामध्ये टोमॅटो ॲड करायचा आहे. जो आपण एक टोमॅटो कट करून ठेवला होता ना तो घालून घेतलेला आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही टोमॅटो अजून वाढवलात तरीसुद्धा चालणार आहे. आवडीनुसार टोमॅटोचं प्रमाण कमी जास्त करू शकता. टोमॅटो घातल्यानंतर न लगेचच थोडंसं मीठ घालून घेऊया आणि अद्रक लसणाची पेस्ट जी केली होती ती घालून घेऊया. मीठ घातल्यामुळे काय होतं, टोमॅटो लवकर शिजायला मदत होते, छान असा लवकर मऊ होतो. अद्रक लसणाची पेस्ट थोडी नंतर घातली की मग ती तेलामध्ये कडक होत नाही, त्यामुळे कांदा परतून झाला की त्यानंतरच अद्रक लसणाची पेस्ट यामध्ये घालायची आहे. आता टोमॅटो मऊ होईपर्यंत आणि अद्रक लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत आपण हे सर्व छान असं मीडियम फ्लेमवरती परतवून घेतलेले. पहा, अगदी व्यवस्थित असं हे परतलं गेलेलं आहे आपलं. यामध्ये काही बेसिक मसाले घालायचे आहेत, अतिशय बेसिक. तर त्यासाठी पहा, धना पावडर, लाल तिखट, बेडगी मिरची पावडर, हळद आणि मटण मसाला. मटण मसाल्याऐवजी तुम्ही बिर्याणी मसाल्याचा सुद्धा वापर करू शकता किंवा गरम मसाल्याचा सुद्धा वापर करू शकता. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. मी इथे एक चमचा लाल तिखट घेतलेला आहे. त्याचबरोबर पोहे खायचा जो एक चमचा असतो ना त्याने मी इथे एक चमचा मटण मसाला वापरलेला आहे.
इथे सर्व मसाले आपण छान असे परतवून घेतले. त्यानंतरनं जे आपण कट करून ठेवलेलं अंड होतं ते घालून घ्यायचे. पुन्हा एकदा मी व्यवस्थित तुम्हाला मसाले सांगते. थोडीशी हळद, चवीनुसार लाल तिखट, बेडगी मिरची पावडर, सोबत मटन मसाला एक मोठा चमचा, त्याचबरोबर धना पावडर अर्धा चमचा, एवढेच मसाले मी यामध्ये वापरलेले आहेत. आता पुन्हा आपण चवीनुसार मीठ घालूया. आपण सुरुवातीला सुद्धा मीठ घातलेलं आहे, अंडी उकडताना सुद्धा मीठ घातलेलं आहे, तर मीठ नंतर घालताना थोडं बेतात घालायचे. आता पहा, आपण भाजी करत नाही आहोत मी म्हटलं, पण तुम्ही अशा पद्धतीने भाजी करून टिफिनला नक्कीच देऊ शकता. आता इथे मी हा जो तांदूळ आहे तो शिजवून घेतला आहे, म्हणजेच हा भात तयार झालेला आहे आपला. इथे मी बिर्याणी तांदळाचा वापर केलेला आहे. तुम्ही कोणत्याही प्रकारचा तांदूळ घेऊ शकता, अगदी रोजच्या वापरातला तांदूळ घेतला तरी चालेल. आपण नेहमी जसा भात शिजवून घेतो ना, अगदी त्या पद्धतीने भात शिजवून घ्यायचा आहे आपल्याला. म्हणजे जर एक ग्लास तांदूळ असेल तर दोन ग्लास पाणी घालायचं, चवीनुसार मीठ घालायचं आणि त्याच्या दोन शिट्ट्या करून एक दोन मिनटं गॅस बारीक करून ठेवायचा आणि मग गॅस बंद करायचा. व्यवस्थित असा मोकळा छान असा भात हा तयार होतो. पाहू शकता तुम्ही, मस्त मोकळा झालेला आहे आणि आपला तांदूळ तुटलेला सुद्धा नाही आहे. तरी ते आता हे भात घातल्यानंतर यामध्ये सर्व छान मिक्स करून घेऊया. जर तुमच्याकडे रात्रीचा शिल्लक राहिलेला शिळा भात असेल ना, त्यापासून सुद्धा तुम्ही ही रेसिपी नक्कीच करू शकता. तर आता इथे मी संपूर्ण अशा पद्धतीने छान असं मिक्स करून घेते. तुम्ही यामध्ये तळलेलं अंडंसुद्धा कट करून घालू शकता. तर पहा, इथे आपण एकजीव करून घेऊया हा भात. अगदी हलक्या हाताने एकजीव करायचा, म्हणजे जो आपला भात आहे तो तुटणार नाही, छान असा तांदूळ मोकळा आणि असा अख्खा राहील. तर पहा, मी इथे संपूर्ण भात छान असा मिक्स करून घेतलेला आहे. आता अगदी झटपट ही रेसिपी होते, फारसा वेळ लागत नाही. सगळ्या गोष्टी शिजलेल्या आहेत, फक्त याला एक स्टीम देऊन घ्यायची आहे. तर इथे मी जवळपास दोन ते अडीच मिनटं बारीक गॅसवरती स्टीम देऊन घेतलेली आहे आणि आता एकदा फक्त हे सर्व मिक्स करून घेऊया. तर पहा, लगेच झटपट असा आपला हा भात तयार झालेला आहे. जेव्हा आपण अंडी उकडण्यासाठी ठेवतो ना, त्याच टायमाला आपल्याला तांदूळसुद्धा धुवून लगेचच शिजव शिजवण्यासाठी ठेवून द्यायचे आहेत आणि एकीकडे लगेच कांदा टोमॅटो कट करून घ्यायचा आहे, अद्रक लसणाची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तोपर्यंत कुकरसुद्धा होतो आणि अंडीसुद्धा व्यवस्थित शिजली जातात, उकडली जातात. त्यानंतरनं फक्त पाच मिनिटामध्ये आपला हा भात पुढे तयार होणार आहे. तर पहा, भरपूर अशी कट केलेली मी इथे कोथिंबीर घातलेली आहे आणि मस्त असा आपला हा अंडा राईस तयार झालेला आहे. या पद्धतीने कधी तुम्ही हा अंडा राईस केला होता का, मला कमेंट करून नक्कीच कळवा. रेसिपी जर थोडी जरी आवडली असेल तर ते सुद्धा कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक नक्कीच करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. उद्या पुन्हा भेटूया, तोपर्यंत बाय.